जय जय shriram, जय shriram, जय जय shriram, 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 जय जय shriram.
चिंचवड शहराची आयोजकही आहे आणि समन्वयकही आहे. आज या ठिकाणी सर्वप्रथम मी सर्व भारतवासियांना आणि भारताबाहेर राहणाऱ्या सर्व मराठा बांधवांना, या हिंदू राष्ट्र, हिंदू संपूर्ण हिंदू राष्ट्राला या ठिकाणी आज shriram सोहळ्याच्या निमित्ताने सर्वांना मंगलमय अशा शुभेच्छा देते. आणि या ठिकाणी आज आपलं shriram मूर्तीचा जो प्राणप्रतिष्ठापनाचा जो कार्यक्रमाचा सोहळा आहे, तर हा सोहळा भारतामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी साजरा केला जातोय. फक्त हा सोहळा नसून एक दिवाळी आहे आणि या दिवाळीप्रमाणे आज जागोजागी ठिकठिकाणी अगदी गरिबांच्या घरी देखील या ठिकाणी हा सोहळा खूप मोठ्या उत्साहात आणि आनंदामध्ये साजरा केला जात आहे. हा आनंद गगनात देखील मावणार नाही असा प्रत्येकाचा हा आनंद आहे आणि या आनंदामध्ये आज प्रत्येक भारतवासी सहभागी झालेला आहे. या ठिकाणी आपण जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये जर चित्र पाहिलं तर या ठिकाणी रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करून या ठिकाणी प्रत्येक जण आपापल्या परीने तो सोहळा साजरा करत आहे आणि त्याचा आनंद घेत आहे.